सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. मुरबाड नगरपंचायतीमधील लांबाच्या वाडीतील श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा, अत्याधुनिक व्यायामशाळा आणि प्रशस्त आदिवासी समाज हॉलचा आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत लोकार्पण करण्यात आले. प्रभाग क्रमांक 2च्या नगरसेविका मानसी देसले व समाजसेवक मनोज देसले यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या हायटेक इमारतींच्या कामाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांनी भरभरून कौतुक करून लांबाची वाडी ही विकासाचे मॉडेल बनल्याचे सांगितले. यावेळी कार्यक्रमाला मुरबाड तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दीपक पवार, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, RPI Murbad तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, माजी नगरसेवक रवींद्र देसले, मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुरेश बांगर, ठाणे जिल्हा सचिव देवा ग्रुप तानाजी मोरे, नगरसेविका मधुरा मोहन सासे, नगरसेवक अक्षय रोठे, जगन माळी, न्हावे गावचे सरपंच जगदीश हिंदुराव, राष्ट्रीय चर्मकार महासंघ ठाणे जिल्हा उपाध्यक्ष श्याम जाधव, युवा उद्योजक प्रथमेश जाधव, मान्यवर ग्रामस्थ या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनाच्या बद्दल मनापासून सर्वांना आणि सगळ्या शुभेच्छा देतो. आमच्या देसले नगराध्यक्ष होते, जे काम केलंय ते आदिवासींना जे मनात नसेल त्याच्यापेक्षा चांगलं काम करणार.
आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, विलास जाधव, मुरबाड.